विद्यार्थी मित्रांनो, MPSC times या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहोत ज्या संसदेच्या विविध समित्या आहेत त्या आपण पाहत आहोत. ठीक आहे, काल आपण पाहिलेली की याच्या आधीचा जो व्हिडिओ आपला झालेला आहे त्याच्यामध्ये आपण लोक अंदाज समिती आपण पाहिलेली होती. तर आज आपल्याला लेक्चरमध्ये पाहायची आहे लोकलेखा समिती. ठीक आहे, तिलाच आपण सार्वजनिक हिशोब समिती असं सुद्धा आपण म्हणतो. तर ह्या लेक्चरमधून तुम्हाला लोकलेखा समितीबद्दल सर्व डिटेलमध्ये माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. याच्यातून सुद्धा एखादा तरी प्रश्न हा MPSC मध्ये येण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे लेक्चर आपलं कोणतंही तुम्ही इथून पुढे जे होणार आहे ते चुकवू नका. ठीक आहे, सर्व लेक्चर्स हे MPSC स्टँडर्डनुसारच असणार आहेत आणि जवळपास सर्व इन्फॉर्मेशन मी याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला आता सुरुवात करूयात आपण. सुरुवातीला आपण महत्त्वाचे मुद्दे बघूया. तर लोकलेखा समिती जी आहे, ठीक आहे, तर या समितीची निर्मिती भारतात पहिल्यांदा 1919च्या कायद्यातील तरतुदीनुसार 1921 मध्ये करण्यात आली होती. ठीक आहे, हे कायदा लक्षात ठेवा, 1919च्या कायद्यातील तरतुदीनुसार 1921 मध्ये ही करण्यात आलेली होती लोकलेखा समितीची निर्मिती. ठीक आहे, नंतर या समितीचे वर्णन काही वेळा अंदाज समितीची जुळी बहीण असे केले जाते. कोणत्या समितीचे वर्णन लोक अंदाज समितीचे जुळी बहीण असं केलं जातं? तर लोकलेखा समितीचं. ओके, लोकलेखा समिती ही सर्वात जुनी आर्थिक समिती आहे. लोकलेखा समिती ही सर्वात जुनी अशी आर्थिक समिती आहे. लोकलेखा समितीचे निष्कर्ष हे पूर्वलक्षी स्वरूपाचे असतात. पूर्वलक्षी हा शब्द याच्यामध्ये लक्षात ठेवायचा, पूर्वलक्षी स्वरूपाचे असतात, एक्स पोस्ट फॅक्टो. ओके, नंतर तिचे कार्य हे केवळ शवविच्छेदनाचे आहे. लोकलेखा समितीचे कार्य जे आहे ते केवळ शवविच्छेदनाचे कार्य आहे, म्हणजे पोस्टमार्टम स्वरूपाचं. ओके, तर बघा आता सदरहू समितीची निर्मिती भारतात पहिल्यांदा 1919च्या कायद्यातील तरतुदीनुसार 1921 मध्ये करण्यात आली. ओके, या समितीचे वर्णन काही वेळा अंदाज समितीची जुळी बहीण असे केले जाते. ओके, लोकलेखा समिती ही सर्वात जुनी अशी आर्थिक समिती आहे. लोकलेखा समितीचे निष्कर्ष हे पूर्वलक्षी स्वरूपाचे असतात आणि लोकलेखा समितीचे कार्य हे केवळ शवविच्छेदनाचे असे आहे, म्हणजे पोस्टमार्टम स्वरूपाचे कार्य असे आहे. नंतर बघा आता लोकलेखा समितीची रचना आपल्याला कशी सांगता येईल? तर लोकलेखा समितीचे म्हणजे पब्लिक अकाउंट कमिटी असेल, तिचे सदस्य असतात ते एकल संक्रमणीय मतदान पद्धतीने प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने निवडले जातात. ओके, लक्षात ठेवायचं, एकल संक्रमणीय मतदान पद्धतीने आणि प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने हे निवडले जातात. लोकलेखा समितीमध्ये एकूण 22 सदस्य असतात. ओके, लोकलेखा समितीमध्ये एकूण 22 सदस्य असतात. त्यापैकी 15 सदस्य लोकसभा आपल्या सदस्यांमधून एकल संक्रमणीय मतदान पद्धतीने प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने निवडते. ओके, म्हणजे 15 सदस्य हे लोकसभेचे आपल्या सदस्यांमधून, ते पण कसे एकल संक्रमणीय मतदान पद्धतीने आणि प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने निवडतं. नंतर 7 सदस्य राज्यसभा आपल्या सदस्यांमधून लोकलेखा समितीवर नामनिर्देशित करते, म्हणजे 7 सदस्य हे राज्यसभेतून आणि 15 हे लोकसभेतून. ठीक आहे, नंतर लोकलेखा समितीच्या अध्यक्षांची जी निवड असते ते लोकसभेची सभापती किंवा अध्यक्ष करतात. ओके, लोकलेखा समितीच्या अध्यक्षांची निवड लोकसभेचे सभापती किंवा अध्यक्ष करतात. 1966-67 पर्यंत लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा सरकारी पक्षाचा होता. कोणत्या सालापर्यंत? हे साल लक्षात ठेवायच्यामध्ये 1966-67 पर्यंत लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा सरकारी पक्षाचा होता, म्हणजे ज्यांची सत्ता त्यांचाच अध्यक्ष असायचा. पण 1967-68 पासून लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा विरोधी पक्षातील व्यक्ती असावा असा संकेत पाळला जातो. 1967-68 पासून लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा विरुद्ध पक्षातील व्यक्ती असावा असा संकेत पाळला जातो. पण हा फक्त संकेत आहे, हा काही नियम नाही आहे. ओके, हे लक्षात ठेवा, हा नियम नाही आहे, हा फक्त एक संकेत आहे. मग या संकेतानुसार पहिल्यांदा मिनू मसानी हे लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली त्यांची 1967-68 साली. कोण? मिनू मसानी. हे नाव लक्षात ठेवा, मिनू मसानी. आणि यांच्यानंतरच असा संकेत पाळला गेला की या समितीचा जो अध्यक्ष असेल तो विरोधी पक्षाचा व्यक्ती असेल. समितीचा कार्यकाल हा 1 वर्षाचा असतो. लोकलेखा समितीचा कार्यकाल हा 1 वर्षाचा असतो आणि कोणताही मंत्री या समितीचा जो असेल तो सदस्य हा राहू शकत नाही. ठीक आहे, ज्याच्याकडे मंत्रीपद आहे तो या समितीचा सदस्य हा राहू शकत नाही. ठीक आहे, टोटल 22 सदस्य, 15 सदस्य लोकसभेतून, लोकसभा आपल्या सदस्यामधून एकल संक्रमणीय मतदान पद्धतीनं निवड करतात. 7 सदस्य राज्यसभेतून असतात. लोकलेखा समितीचा अध्यक्ष ह्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षांची निवड करतो, लोकसभेचा अध्यक्ष. ओके, नंतर 1966-67 पर्यंत लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा सरकारी पक्षाचा होता, पण 1967-68 पासून लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा जो आहे तो विरोधी पक्षातील व्यक्ती असावा असा संकेत पाळला जातो. हा फक्त संकेत आहे, हा नियम नाही आहे. तर या पद्धतीनुसार मिनू मसानी हे 1967-68 मध्ये पहिल्यांदा या लोकलेखा समितीचे अध्यक्ष झाले. या समिती लोकलेखा समितीचा कार्यकाल असतो 1 वर्षाचा आणि कोणताही मंत्री या समितीचा सदस्य हा राहू शकत नाही. तर अशा पद्धतीने ही रचना आहे, ही पण तुम्ही लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेला पडलेले आहेत. नंतर लोकलेखा समितीचे कार्य आता बघूया, मेन कार्य कोणते आहेत. तर याचं प्रमुख जे कार्य आहे लोकलेखा समितीचं तर ते आहे राष्ट्रपतींनी संसदेला सादर केलेल्या भारताच्या नियंत्रक व महालेखा परीक्षकांच्या म्हणजे Controller and Auditor General of India, CAG आपण त्याला म्हणतो, वार्षिक लेखा परीक्षण अहवालांची तपासणी करणे हे लोकलेखा समितीचे कार्य आहे. ओके, म्हणजे नियंत्रक आणि लेखा परीक्षकांनी राष्ट्रपतींनी त्यांनी सादर केलेले जे अहवाल असतात तर त्यांची तपासणी करण्याचं काम हे लोकलेखा समिती करत असतं. आता महालेखा परीक्षक दरवर्षी राष्ट्रपतींना खालील 3 प्रकारचे अहवाल सादर करतात. ओके, महालेखा परीक्षक राष्ट्रपतींना खालील 3 प्रकारचे अहवाल सादर करतात. तर पहिला आहे विनियोजन लेख्यांचा ऑडिट अहवाल, विनियोजन लेख्यांचा ऑडिट अहवाल. सेकंड जे आहे वित्तीय लेख्यांचा ऑडिट अहवाल आणि थर्ड जे आहे सार्वजनिक उपक्रमावरील ऑडिट अहवाल. अशा तीन प्रकारचे अहवाल महालेखा परीक्षक दरवर्षी राष्ट्रपतींना सादर करत असतात. कोणते अहवाल? विनियोजन लेख्यांचा ऑडिट अहवाल, वित्तीय लेख्यांचा ऑडिट अहवाल आणि सार्वजनिक उपक्रमावरील ऑडिट अहवाल. आता ह्या अहवालांची तपासणी करून लोकलेखा समिती आपली पुढील कामं करत असतं. ओके, हे अहवाल लक्षात ठेवा, विनियोजन लेख्यांचा, वित्तीय लेख्यांचा आणि सार्वजनिक उपक्रमावरील ऑडिट अहवाल राष्ट्रपतींना महालेखा परीक्षक सादर करत असतात. तीन प्रकारचे अहवाल. ठीक आहे, तर बघा आता ह्या अहवालांचा खालील मागाशी सांगितलेल्या अहवालांचा अभ्यास करून लोकलेखा समिती पुढील कार्य पार पाडत असतं. तर पहिलं जे आहे, केंद्र शासनाचे विनियोजन लेखे व वित्तीय लेखे याबरोबरच या लेख्यांवरील महालेखा परीक्षकांचे ऑडिट अहवाल यांची तपासणी करणे. ओके, केंद्र शासनाचे विनियोजन लेखे व वित्तीय लेखे, विनियोजन लेखे अप्रोप्रिएशन अकाउंट, ठीक आहे, हे पण तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. केंद्र शासनाचे विनियोजन लेखे व वित्तीय लेखे याबरोबरच या लेख्यावरील महालेखा परीक्षकांचे ऑडिट अहवाल यांची तपासणी करणे. आता विनियोजन लेखे म्हणजे काय, तर याच्यामध्ये कशा समावेश होतो, तर संसदेने विनियोजन कायद्याद्वारे संमत केलेला खर्च व केंद्र शासनाने केलेला प्रत्यक्ष खर्च यांचा समावेश हा विनियोजन लेख्यामध्ये होत असतो. आणि वित्तीय लेखे म्हणजे केंद्र सरकारचे वार्षिक जमा व त्यातून झालेले वितरण दर्शवतात. ठीक आहे, वित्तीय लेखामध्ये हे सुद्धा विचारू शकतात, विनियोजन लेखामध्ये कशाचा समावेश होतो किंवा वित्तीय लेखामध्ये कशा कशाचा समावेश होतो. तर वित्तीय लेखामध्ये केंद्र सरकारचे वार्षिक जमा व त्यातून झालेले वितरण दर्शवतात हे वित्तीय लेखे. आणि विनियोजनमध्ये विनियोजन कायद्याद्वारे संमत केलेला खर्च व केंद्र शासनाने केलेला प्रत्यक्ष खर्च यांचा समावेश हा विनियोजन लेखामध्ये होत असतो. ठीक आहे, नंतरचं जे कार्य आहे ते विनियोजन लेखे व त्यावरील लेखा परीक्षकाचा अहवाल यांची तपासणी करताना लोकलेखा समितीला पुढील बाबींची खातरजमाही करावी लागते. आता कोणत्या बाबींची खातरजमा करावी लागते, तर पहिले जे आहे ते विशिष्ट सेवेसाठी किंवा उद्देशासाठी सरकारने वितरित केलेल्या रकमा कायद्याने संमत केलेल्या होत्या की नाही हे पाहणं. नंतर आहे खर्च प्राधिकारानुसार करण्यात आलेला आहे की नाही हे तपासणं आणि प्रत्येक पुनर्वियोजन नियमानुसार करण्यात आलेले आहे की नाही हे तपासणं. ठीक आहे, म्हणजे विनियोजन लेख्याने त्यावरील महालेखा परीक्षकांचा अहवाल यांची तपासणी करताना लोकलेखा समितीला पुढील बाबींची खातरजमा करावी लागते. पहिले जे आहे ते विशिष्ट सेवेसाठी किंवा उद्देशासाठी सरकारने वितरित केलेल्या रकमा कायद्याने संमत केलेल्या होत्या की नाही हे तपासणं, खर्च प्राधिकारानुसार करण्यात आलेला आहे की नाही हे तपासणं आणि प्रत्येक पुनर्वियोजन नियमानुसार करण्यात आलेला आहे की नाही हे एक पाहणं. ओके, नंतर तिसरं कार्य जे आहे ते लोकलेखा समिती केंद्र सरकारच्या विनियोजन व वित्तीय लेखा व्यतिरिक्त महालेखा परीक्षकांनी सादर केलेल्या पुढील अहवालांची तपासणी करत असतात. तर कुठले कुठले असे अहवाल आहेत, तर केंद्र सरकारच्या महसुली जमेचे ऑडिट अहवाल, केंद्र सरकारच्या महसुली जमेचे ऑडिट अहवाल असेल, केंद्र सरकारच्या मंत्रालय किंवा विभागांच्या खर्चाचा ऑडिट अहवाल असेल, नंतर सरकारी महामंडळे, व्यापारी संस्था आणि उत्पादक प्रकल्प यांचे लेखे असतील. सरकारी महामंडळे, व्यापारी संस्था आणि उत्पादक प्रकल्प यांचे लेखे असतील व त्यावरील महालेखा परीक्षकांचे ऑडिट अहवाल असेल. ठीक आहे, याच्यामध्ये सार्वजनिक उपक्रम समितीच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या सार्वजनिक उपक्रमांचे लेखे पकडत नाहीत. ठीक आहे, हे लेखे वगळून यांचा अभ्यास हा केलेला जातो, अहवालांची तपासणी केली जाते. आणि स्वायत्त व अर्ध स्वायत्त संस्थांचे लेखे व महालेखा परीक्षकांचा त्यावरील ऑडिट अहवाल. ओके, म्हणजे ह्या अहवालांची तपासणी ही लोकलेखा समिती करत असते. ठीक आहे, म्हणजे विनियोजन आणि वित्तीय लेखा व्यतिरिक्त सुद्धा महालेखा परीक्षक आपले इतर अहवाल जे असतात, ऑडिट अहवाल, ते सादर करत असतात. तर त्या अहवालांचं सुद्धा काम लोकलेखा समिती करत असतात. तर असे अहवाल कोणते आहेत? केंद्र सरकारच्या महसुली जमेचे ऑडिट अहवाल, केंद्र सरकारच्या मंत्रालय विभाग यांच्या खर्चाचा ऑडिट अहवाल, सरकारी महामंडळे, व्यापारी संस्था आणि उत्पादक प्रकल्प यांचे लेखे व त्यावरील महालेखा परीक्षकाचे ऑडिट अहवाल. याच्यामध्ये सार्वजनिक उपक्रम समितीच्या अधिकार क्षेत्रामध्ये जे लेखे येतील ते याच्यामध्ये पकडत नाहीयेत. आणि स्वायत्त व अर्धस्वायत्त संस्थांचे लेखे व महालेखा परीक्षकांचा त्यावरील ऑडिट अहवाल. ठीक आहे, नंतर बघा लोकलेखा समिती अजून कोणतं कार्य करतं? तर एका वित्तीय वर्षासाठी लोकसभेने कोणत्याही सेवेसाठी संमत केलेल्या रकमेपेक्षा जास्त झालेल्या खर्चाची तपासणी करणं हे एक लोकलेखा समिती कार्य पार पाडत असतं, म्हणजे तपासणी करत असतं. एका वित्तीय वर्षासाठी लोकसभेने कोणत्याही सेवेसाठी संमत केलेल्या रकमेपेक्षा जास्त झालेल्या खर्चाची तपासणी करण्याचं कार्य जे असेल ते लोकलेखा समिती हे पार पाडत असतं. नंतरच आहे यासोबतच खर्चाची मितव्ययता असेल, योग्यता असेल किंवा सचोटी असेल या दृष्टिकोनातून खर्चाचा अपव्यय, हानी, भ्रष्टाचार, उधळपट्टी, अकार्यक्षमता, निष्फळतेच्या घटना शोधून काढण्याचे कार्य जे असेल ते लोकलेखा समिती हे पार पाडत असतं. ओके, आता ही जी वरची जी कार्य आहेत ती पूर्ण करण्याकरिता लोकलेखा समितीला भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक हे मदत करत असतात. ओके, म्हणून त्यांना लोकलेखा समितीचे कान व डोळे तसेच मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे लोकलेखा समितीला भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक हे मदत करत असतात त्यांचे कार्य पूर्ण करण्याकरता, म्हणून त्यांना लोकलेखा समितीचे कान व डोळे, मित्र, मार्गदर्शक व तत्वज्ञ असं म्हणतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही लोकलेखा समिती आहे. अतिशय सुंदर अशी समिती आहे. याच्यावरती MPSC कदाचित प्रश्न हे काढू शकतं, त्याच्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही एकदा पुन्हा एकदा रिवाइंड करून बघत चला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करत चला. आपलं जे चॅनल असेल ते खाली तुमच्या मोबाईलमध्ये रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. नंतर त्याच्यासमोर बेल सारखं आयकॉन असेल त्याच्यावरती क्लिक करा की व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळून जाईल. ओके, अशा पद्धतीचे आपण सर्व व्हिडिओ इथून पुढे अपलोड करणार आहोत. सर्व इन्फॉर्मेशन देण्याचा मी याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. तरी सुद्धा समजा काही राहिला असेल तर तुम्ही नेक्स्ट आपलं लेक्चर असेल त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा मी 100% प्रयत्न करेन. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. And thanks for the watching guys and all the best.